मुख्यमंत्री फडणवीस यांनी 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनचा आढावा घेतला. आता मुख्यमंत्री खातेनिहाय आढावा घेणार आहेत. लवकरच ॲक्शन प्लॅन निश्चित केला जाईल असं समजतंय. कृषी, गृहनिर्माण, जलसंपदा आणि ऊर्जा विभागाचा सुरुवातीला आढावा घेतला गेलाय असं कळतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, आतापर्यंत नेमका कुठला आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि यापुढे नेमकं नियोजन कसं असेल आढाव्यासंदर्भातलं?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री पदाची खरं तर शपथ घेतल्यानंतर devendrafadanvis हे आपल्याला ॲक्शन मोडमध्येच पाहायला मिळाले. प्रत्येक विभागाचा ते याआधीपासूनच आढावा घेत होते. मात्र काल सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांची एक बैठक पार पडली आणि जवळपास 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन जो आहे तो त्यांच्याकडून तयार करण्यात आलेला आहे. कारण आपण जर बघितलं असेल तर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालंय, त्यासोबत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्यामुळे महाराष्ट्रात काहीतरी ॲक्शन प्लॅन तयार करावा लागेल जेणेकरून लोकांपर्यंत जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते पूर्णत्वास येतील. आणि याचमुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन प्लॅन तयार केलाय. त्यामध्ये गृहनिर्माण विभागाचं असेल, महसूल विभागाचं असेल, त्यासोबत ऊर्जा विभागाचं असेल, हा ॲक्शन प्लॅन मुख्यमंत्र्यांकडून तयार करण्यात आलेला आहे. 100 दिवसाचा खरं तर ॲक्शन प्लॅन हा असणार आहे आणि या ॲक्शन प्लॅन कुठेतरी काम केलं जाणार आहे, त्याचा आढावा देखील मुख्यमंत्र्यांकडून घेतला जाणार आहे.
जी निश्चित. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.